गुड इव्हनिंग सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. चला लाईव्हला जॉईन व्हा पटकन. आपल्याला श्री स्वामी समर्थ आजचे पार्ट आहेत 13, 14 आणि 15. सो जॉईन व्हा पटकन, 1-2 मिनिटात आपण चालू करूया. गुड इव्हनिंग. करायचं का चालू की वाट बघूया थोडी आपल्या मित्रमैत्रिणींची? 5 मिनिट, 2 मिनिट अजून. उद्या एकादशी आहे, एकादशीसाठी पण व्हिडिओ आहे आपल्या चॅनलवरती, तो पण जाऊन बघा. आज परत एक शॉर्ट टाकणार आहे. शॉर्ट्समध्ये पण बघत जावा, खूप माहिती असते, इन्फॉर्मेटिव्ह असतात त्या शॉर्ट्स पण, असेच टाकलेले नसतात. त्याच्यातून तुम्हाला काहीतरी नॉलेज मिळावं, काहीतरी सेवा करायला मिळावं या दृष्टीने आपले शॉर्ट्स पण टाकलेले असतात. तर शॉर्ट्स पण नक्की बघत जा, नुसते स्किप केलं तर तुम्हाला त्यात का जो मजकूर लिहिला तो काहीच कळणार नाही. म्हणून ते जे शॉर्ट्स असतात ना ते आवर्जून वाचत जा. त्याच्यातून एक जरी गोष्ट घेतली ना तरी ती तुमच्याच फायद्याची आहे. जे मी करते ते तुम्हाला पण फायदा व्हावा म्हणून मी तुम्हाला पण सांगते. सो करतच जा तुम्ही, म्हणजे ते एवढे छोटे छोटे उपाय असतात, करत जावा. आपण चालू करू आता. चला, अध्याय 13वा, श्री स्वामी समर्थ. जेवढे जॉईन झालेत तेवढे झालेत, आता आपण चालू करतोय.
श्री गणेशाय नमः. शुक्ल पक्षीचा शशिकर वाढे जैसा उत्तरोत्तर, तैसे हे स्वामी चरित्र अध्याय अध्यायी वाढले. द्वादश अध्यायांचे अंती श्रीपादपट बाळाप्पा प्रती कपट युक्तीने फसवू पाहती परे झाले व्यर्थची. स्वयंपाकादिक करवयासी लज्जा वाटते तयासी, तया ते एके समयासी काय बोलती समर्थ. निर्लज्जसे सानिध्य गुरु असे जन निरंतरू, ऐसे बोलता सद्गुरु बाळाप्पा मनी समजला. सेवेकऱ्या माझी वरिष्ठ सुंदराबाई होती तिथे, तिने सेवेकऱ्यास नित्य त्रास द्यावा व्यर्थची. नाना प्रकार बोलुनी करी सर्वांस अपमान, परी बाळाप्पावरी पूर्ण विश्वास होता तियेचा. परी कोणे एके दिवशी मध्य रात्रीच्या समयाशी लघुशंका लागता स्वामीसी बाळाप्पा ते उठविले. तैपासून बाळाप्पासी त्रास देते अहिर्दशी गाराणे सांगता समर्थांसी बाई ते शब्द ताडिती. अक्कलकोटी श्री समर्थ प्रथमता ज्यांचे घरी येत तो चोळप्पा विख्यात स्वामी भक्त झाला. एक तपापर्यंत स्वामी सेवा तो करीत तयासी द्रव्यांश बहुत असे सांप्रत लाग. दिवाळीचा सण येता राम मंदिरामाजी समर्थ राहिले असता आनंदात वर्तमान वर्तले. कोण्या एक भक्ते समर्थांसी अर्पिल होते चंद्रहारासी सणानिमित्त त्या दिवशी अंगावरी घाला. राणीची या मनात विचार येता त्वरित सुंदराबाईसी बोलत चंद्रहार द्यावा. सुंदराबाई बोलली तो आहे चोळप्पा जवळीत, ऐसे ऐकता त्या काळी जमादार पाठविले. गंगुलाल जमादार चोळप्पा जवळ ये सत्वर म्हणे द्यावाजी चंद्रहार राणीसाहेब मागत. चोळप्पा बोले तयासी हार नाही आम्हापासी, बाळाप्पा ठेवितो तयासी तुम्ही मागून घ्यावा की. ऐसे ऐकून उत्तर गंगुलाल जमादार बाळाप्पा जवळ येऊन सत्वर हार मागू लागला. बाळाप्पा बोले उत्तर आपणापासी चंद्रहार, परी बाळाप्पाची त्यावर सत्ता असे सर्वसे. ऐसे ऐकून बोलणे जमादार पुसे चोळप्पा कारणे जबाब दिदला चोळप्पाने बाळाप्पा देती तरी घेईजे. ऐसे भाषण ऐकून जमादार परतून नृपमंदिरी येऊन वर्तमान सर्व सांगे. चोळप्पाची ऐकून कृती राग आला राणीप्रती सुंदराबाईंनी गोष्टी तयाविरुद्ध सांगितल्या. कारभार चोळप्पाचे करीतो होता आजवर तो काढून त्यास दुरी करावे राणी म्हणे तसे. असो एके अवसरी काय झाले नवलपरी बैसले समर्थांचे होरे भक्त मंडळ वेष्टित. एक वस्त्र त्यावेळी पडले होते श्रींजवळ, तयाची करोनी या जोळी समर्थे करी घेतले. अलख शब्द उच्चारला म्हणते भिक्षा द्या आम्हाला. त्यावेळी सर्वत्राला आश्चर्य वाटले. जोळी घेतली समर्थे काय असे उणे तेथे जे जे दर्शनाले त्यांनी भिक्षा घातली. कोणी एक कोणी दोन रुपये टाकी आणून न लागता एक क्षण शंभरावर गणती झाली. झोळी चोळाप्पा ते देवोनी समर्थ बोले काय वचन चोळाप्पा तुझे फिटले ऋण स्वस्थ आता असा. पाहुनी या द्रव्याशी आनंद झाला तयासी परिणा आले मानसी श्रीचरणांतरले. चोळप्पासी दूर केले बाईसे बरे वाटले. ऐसे काही दिवस गेले बाळाप्पा सेवा करीत ती. कोणे एके अवसरे सुंदराबाई बाळाप्पावरी राखोनी दुष्टोत्तरी ताडन करती भोसाळ. ते ऐकोनी बाळाप्पासी दुःख झाले मानसी सोडून स्वामी चरणांसी म्हणती जावे येथून. आज्ञा समर्थांची घेऊन म्हणती जावे मानसी येथून याकरिता दुसरे दिनी समर्था बळी पातले. तेव्हा एका सेवेकऱ्यास बोलले काय समर्थ, बाळाप्पा दर्शनास येत त्यासे आसन दाखवा. बाळाप्पा येता त्यास्थानी आसन दाखविले सेवेकऱ्यांनी. तेव्हा समजले निजबानी आज्ञा आपण मिळेना. कोठे मांडावे आसन विचार पडला त्यालागून. तो त्याच रात्री स्वप्न बाळाप्पाने देखिले. श्री मारुतीचे दर्शन स्वप्ने आले सुंदर. तेथे जाऊन सत्वर आसन त्याने मांडिले. श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करत एक वेळ दर्शन येते. हिशोब ठेवित त्याचा जपाचा काढून दिले. बाळाप्पास आनंद झाला. बाईशी गर्भवती कोणासी मान्य झाले. सुंदराबाईसी करावे दूर. समर्थांचा झाला विचार त्याप्रमाणे चमत्कार करून दाविते. परी राणीची प्रीती बहु बाईवरी बहु होती. त्या कारणे कोणाप्रती धैर्य काही होईना. अक्कलकोटी त्या अवसरी माधवराव बर्वे कारभारी तयासी हुकुमाला सत्वरी बाईसी दूर करा. परी राणीस भिवून तैसे न केले तयानी समर्थ दर्शनास एके दिनी कारभारी पातले. तयांसे बोलती समर्थ कैसा करता कारभार ऐसे ऐकून या उत्तर बर्वे मनी समजले. मग त्यांनी त्याच दिवशी पाठवले फौजदाराशी कैद करून या बाईसी आणावे म्हणती सत्वर. फौजदाराशी समर्थ काही नाही बोलत कारकिर्दीचा अंत झाला ऐसा झाला बाईच्या. स्वामीची या सेवेकरता सरकारातून तत्वता पंच नेऊन व्यवस्था केली असे नृपया. मग सेवा करावयासी घेऊन गेले बाळाप्पासी म्हणती देऊ तुम्हासी पगार सरकारातून. बाळाप्पा बोलले त्याशी द्रव्याशा नाही आम्हासी, आम्ही निर्लोभ मानसी स्वामी सेवा करू की. बाळाप्पाचा जप होता पूर्ण. एक भक्तास सांगून करवले श्रेणी उद्यापन हिशोब जपाचा घेतला. बाळाप्पांनी चाकरी एकतप सरासरी केली उत्तम प्रकारे. समर्थ तो प्रिय झाला. दृढ निश्चय आणि भक्ती तैसी सद्गुरुचरणी आसक्ती तेने येत मोक्षाते. अन्य साधने व्यर्थ उगीच करते दांभिक भक्ती त्यावरी स्वामी कृपा न करती. सद्भावे जे नमस्कारिती त्यावरी होती कृपाळ. अक्कलकोटा निवासिया जय जयाजी स्वामी राया रात्रंदिन तुझ्या पाया विष्णू शंकर वंदिती. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा संमत सदा भक्त परिसत त्रयोदशोध्याय गोडा. इति श्री स्वामी चरित्र सारामृते त्रयोदशोध्याय. श्री स्वामी चरणार्पणमस्तु. शुभं भवतु. अध्याय 14वा. श्री गणेशाय नमः. जय जयाजी करुणाघना, जय जयाजी अघशमना, जय जयाजी परमपावना दीनबंधो जगद्गुरु. प्रातःकाळी उठोनी आधी करावे नामस्मरण, अंतर घ्यावे स्वामी चरण शुद्ध मन करोनी. प्रातःकामे आटोपणी मग बैसावे आसनी भक्ती धरणी स्वामी चरणी पूजन करावे विधियुक्त. एकाग्र करोनी मन घालावे शुद्धोदक स्नान सुगंध चंदन लावून सुवासिक कुसुमे अर्पावे. धूप दीप नैवेद्य फल तांबूल दक्षिणा शुद्ध अर्पावे. नाना खाद्य नैवेद्य कारणे स्वामींच्या षोडोपचारे पूजन करावे सद्भावे करून. धूप दीपारती अर्पून नमस्कार करावा. मग करावे प्रार्थना जय जय जगरण परतपरा कैवल्य सदना ब्रह्मानंदा यतिवर्या. जय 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 पुराणपुरुषा लोकपाला सर्वेशा अनंत ब्रह्मांडाधीशा वेदवंद्या जगद्गुरु सुखधाम निवासिया सर्वसाक्षी करुणालया भक्तजन तारया अनंत रूपे नटल्यासे. तू अग्नी तू पवन तू आकाश तू जीवन तूची वसुंधरा पूर्ण चंद्र सूर्य तूच पै. तू विष्णू आणि शंकर तू विधाता तू इंद्र अष्टदिक्पालादि समग्र तूच रूपे नटलासे. करता आणि करविता तूच हवे आणि होता दाता आणि देवविता तूच समर्थ निश्चय जंगम आणि स्थिर तूच व्यापिले समग्र तुझ लागी आदिम ध्याग्र कोठे नसे पाहता. असोनिय निर्गुण रूपे नटलासी सगुण ज्ञाता आणि ज्ञात ज्ञाता आणि ज्ञान तूच एक विश्वेश. वेदांत तर्कचांचर शास्त्रांचेही नावरे विष्णुशंकर एकसरे कुंठित सर्वई. मी केवळ अल्पमती करू केवी आपुली स्तुती सहस्त्रमुख निश्चिती शिनला ख्याती वर्णिता. दृढ ठेवले चरणी माता रक्षा मज समर्था कृपा कटाक्षे दीनानाथा दासाकडे पहा. आता इतुकी प्रार्थना आना विजू आपल्या मना कृपा समुद्र यामिना आश्रय द्यायचे सदैव. पापताप आणि दैन सर्व जावो निरसोन इहलोकी सौख्य देऊन परलोक साधन करावे. दुस्तर हा भव सागर याचे पावव्या पैल तीर तन्मा चरणी साचार प्राप्त हो मजला ते. आशा मनीषा तृष्णा कल्पना निवासना भ्रांती बोली न बाधवतो तुझ्या कृपे. किती वर्ण आपले गुण द्यावे मज सुख साधन अज्ञान तिमिर निरसोन ज्ञानार्क हृदय प्रकटे. शांतिमनी सदा वसो वरथाभिमान नसो सदा समाधान वसो तुझ्या कृपेने अंतरे. बहुदुःख हे निरसो तुझ्या भजनी चित्त वसो वृथा विषयांचे नसो वासना या मनाते. सदा साधू समागम तुझे भजन उत्तम तेने हो सुगम दुर्गम जो भवपंथ. व्यवहारी वर्तताना पडो भ्रांती चित्त अंगी न यावी असत्यता सत्य विजय सर्वदा. वर्गांचे पोषण न्याय मार्गावलंबन इतके द्यावे वरदान कृपा करुणी समर्था. असून या संसारात प्राशीन तव नामामृत प्रपंचाने परमार्थ तेने सुगम मजला. ऐशी प्रार्थना करिता आनंद होय समर्था संतोषिनी तत्वता वरप्रसाद देतील. गुरुवारी उपोषण विधियुक्त करावे स्वामी पूजन प्रदोष समय होता जाणो उपोषण सोडा. श्री स्वामी समर्थ ऐसा षडाक्षरी मंत्र प्रीतीने जपाव अहोरात्र तेथे सर्व अर्थ पावे. जे प्रसंगी मानस पूजा करता तेही प्रिय होय समर्था. स्वामी चरित्र वाचता एका सकल दोष जातील. कैसे करावे स्वामी भक्ती हे नेहमी मतबंदी परी मंदमती परी आता शुद्ध चित्ती तेची भक्ती श्रेष्ठ. आम्ही अहो स्वामी भक्त मिरवू नये लोकात जयाची भक्तीचा दंभ व्यर्थ निष्फळ भक्ती दयाची. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा संमत सदा ऐकवत भाविक भक्त चतुर्दशाय गौडः. श्रीरस्तु शुभं भवतु. अध्याय 15वा. श्री गणेशाय नमः. अंतरी स्वामी भक्त जडता चारी पुरुषार्थ येथे हाता पापता पदे नवर्ता तेथे काही न उरेचे. सर्व कामना पूर्वनी अंती दाविते सुरभुवन जे नर करते नामस्मरण ते मुक्त याच दे. मंगळवेढे ग्रामात राहत असता श्री समर्थ ग्रामवासी जन समस्त वेडा म्हणती दया. शीतोष्णाची भीती नसेची ज्यांची या चित्ती सदा अरण्यात वसते एकांत स्थळी समर्थ परमेश्वर रूप येती जैसे जैसे त्यांच्या वाटे चित्ते ते करिता स्वामी भक्त जन हसते तयांते. त्यावेळी मंगळवेढ्यात बसपतेले राहत दारिद्र्य पिढीला बहुत दीनस्थिती तयांची. तो एके दिनी फिरत फिरत सहज वनामाजी जात तो देखील समर्थ दिगंबर येथे राजकंटक शय्या करण तियेवर केले शयन ऐसे नवल देखून लोटांगण घाले तसे. अष्टभैरव दाटोनी माता ठेवी श्रीचरणी म्हणे कृपा कटाक्ष करोणी दासाकडे पहावे.
स्वामी चरणांचा स्पर्श होता ज्ञानी झाला तो तत्वता. कर जोडून स्तविता प्रभवत झाला बहुत प्रकारे. पाहुनिया प्रेमळ भक्ती अंतरली संतोषली येते वरद हस्ते ठेवी तात्काळ मस्तके यांचे बसप्पाचे चरणी. मग जडले ते पासून राहू लागला निशिदिनी स्वामी समर्थ स्वामी सानिध्यानंदे. मग बसप्पाची कांता ऐकून ऐशी वार्ता करीतसे अकांता म्हणे घर बुडाले. बसप्पा येता ग्रासी दृष्टा तरी बोले त्यासी मनी सोडिले संसाराचे वेळ काय लागले. परी बसप्पाचे चित्त स्वामी चरणी आसक्त जना अपवादा न भीत नसे चाड कोणाचे. एके दिवशी अरण्यात बसप्पा स्वामी सेवा करीत तव झाली असे रात घोर तम दाटले चित्त जडले श्रीचरणी भीती नसे काही म्हणी. दोन प्रहर होता रजनी समर्थ उठून चालेल. पुढे जाता समर्थ बसप्पा मागे चालता प्रवेशले घोराने क्रूर श्वापदे ओढले. परी बसप्पाचे चित्ती न वाटे काही भीती स्वामी चरणी जडली वृत्ती देह भान नसेची. तो समर्थ केले नवल प्रगट झाले असंख्य व्याल भूभाग व्यापला सकळ तेजे अग्निसमान पादस्पर्श सर्पा झाला बसप्पा भानावर याला अपरिमित देखील सर्प समोचो इकडे. वृक्षछाया अवलोकित तो सर्पमय दिसत मागे पुढे पाहत तो दिसे सर्पमय. पाहुनी ऐशी परी भयभीत झाला अंतरी तो तयासी मधुरोत्तरी समर्थ काय बोले. भियो नको या समयी जितुके पाहिजे तितुके घेईन करी अनुमान काही दैव तुझे उदेले. ऐसे बोलता समर्थ बसप्पा भय सोडून त्वरित करी घेऊन अंगवस्त्र टाकीत एका सर्प गुंडाळून सर्पा त्वरित सत्वर उचलून घेत तव सर्प झाले गुप्त तेजे झाले नष्ट झाले. तेथून परतले सत्वर ग्राम माझे आले बसप्पा सहित बसले जर समर्थ एका देवळी. तेथे आपले अंगवस्त्र बसप्पा सोडित पाहत तव त्यात सुवर्ण दिसत सर्प गुप्त झाला. ऐसे नवल देखून चकित झाला अंतःकरणी माथा माथा ठेवी स्वामी चरणी प्रेमाश्रू नयनी वाहती. त्या असे बोलती यतीश्वर घरी जावे त्या सत्वर सुखे करावा संसार द्वारा पुत्रा पोषीजे. असो तो बसप्पा भक्त संसार सुख उपभोगत रात्रंदिन श्री स्वामी समर्थ मंत्र जप अत्यादरे. इति श्री स्वामी चरित्र सारामृत. नाना प्राकृत कथा समर्थ सदा भाविक परसोतो पंचदशोध्याय गोडा. श्री स्वामी चरणार्पणमस्तु. श्रीरस्तु शुभम भवतु. असे आपले 3 अध्याय पूर्ण झालेले आहेत. आता आपण एक माळ स्वामी समर्थांचा जप करणार आहे. चालू करू. श्री स्वामी समर्थ, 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 श्री Swami Samarth, Shri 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 Swami Shri Swami Samarth, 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 Shri Swami Samarth Maharaj की जय. असे आपले 3 अध्याय आणि एक माळी जप पूर्ण झालेला, 108 वेळा स्वामी समर्थांचा जप पूर्ण झालेला आहे. ज्यांनी ज्यांनी लाईव्ह जॉईन केलं होतं त्यांनी ही सेवा घेतलेली आहे, केलेली आहे. ज्यांना नाही जमलं त्यांनी आपले जे लाईव्हचे व्हिडिओ आहेत ना अपलोड केलेले ते जॉईन करा आणि ते बघा. चला आजचा लाईव्ह इकडे संपूया. जॉईन ज्यांनी ज्यांनी केलं त्यांना खूप खूप मनापासून धन्यवाद. उद्या पुन्हा आपण 7:10ला जॉईन करणार आहोत. 7:15ला डॉट आपला अध्याय नेक्स्ट चालू होईल. चलो, thank you, bye bye.